कव बायकोला हिंदीमध्ये बेगम कोण म्हणतात हो?
अव लग्न झाल्यावर सगळे गम माणसाला लागते आणि माहिती का बैले काहीच गम राहत नाही, म्हणून बायकोले हिंदीमध्ये बेगम म्हणते.
कव तुम्ही त्या शेतात गेले होते ना?
हा गेलो होतो व. मग काही फायदा झाला नाही शेतात जाऊन.
काऊन फायदा झाला नाही व?
अहो आपण मक्का लावली तर मक्का भिजवायची होती, पण तिथे लाईनच नाही आली, मी काय करू मग?
ती कशी शेतात येईन, तिचा नवरा घरी होता ना, तिला काही धाक बी खाय का नाही? तुम्ही झाले बिनधाकी, तुम्हाला तर धाकच नाही ना, पण तिला नाही ना तसं, तिला धाक आहे ना.
ए पायल, मी धाडले चाललो, काय आणायचं हो तुले?
तुम्ही बाकी काही आणा नाही तर नका आणू, पण पहिले लसूण चिवडा आणा.
बर आणतो, पण आपल्या घरात आहे ना हो खाली?
नाही ना, आपल्या घरात खाली काही पण सांगता का?
आहे ना व? चाल मी तुला दाखवतो खाली, चाल बर. पाय बरं हे किती लसूण आहे, हे पाय किती लसूण आहे. पाय बरं हे चिवडा का लसूण, हे गेली लसूण चिवडा, बस चिवडा आता तर. पायल चहा ठेवला काय होता?
हाव ठेवला व.
माव पण ठेव पायल चहा.
अहो तुमचा कसा चाय ठेवला जाईन व, साखरचा आणि पत्तीचा चाय ठेवला जाईन ना, साखर लवकर विरघळतो, तुम्ही तर विरघळणार पण नाही. आणि ते पातेल किती छोटं आहे, तुम्ही बसताना तरी त्याच्यामध्ये. चालले म्हणाले की माझा चहा ठेव म्हणून, कधी पाहिलं होतं माणसाचा चहा ठेवताना? अय तुम्ही माझ्यासाठी काय करू शकता हो?
अव मी काही बी करू शकतो तुझ्यासाठी, मी मरू पण शकतो तुझ्यासाठी.
अव मरू तर कोणी पण शकतं, खरंच जर तुमच्यात हिंमत असेल ना तर आयुष्यभर माझ्यासोबत जगून दाखवा. कव माल कशाला म्हणते व?
माल म्हणजे चांगला माणूस.
हाव का? कव जी काल तुमची मैत्रीण आली होती ती किती मस्त होती व, मला लयच चांगला माल वाटला होतो, खरंच लय चांगला माल आहे.
ए पायल, एकदा लाईनिंग पाय व.
कोणती पाहू व? घरातली पाहू का घरासमोरची पाहू?
घरासमोरचीच पाय व, ती लाईन फुल राहती, आपल्या घरातली डिमच राहती.
काय म्हणलो तुम्ही?
अहो आपल्या घरात जी लाईन आहे ना, त्या लाईनीची डीपीचा कॉईल जायला काय कारण जरा लाईन डिम येते. घरासमोरची डीपी चांगली आहे, चांगली पॉवरफुल आहे, चांगली राहते ती लाईन फुल.
हाव का, घरासमोरची लाईन फुलच राहते का? जा ना मग तुम्ही तिकडं, मोबाईल तुमचा चार्जिंगला टाकायला जा.
हवं जातो मी, लवकर चार्जिंग फुल होईल.
अय, तिथे काय बसले हो मस्त? उठा ना आणि हो फडा घ्या आणि घरात मारून घ्या एकदा. उठा पटकन.
आज इकडे पडा.
हा, हे घ्या.
उलटा मारू का सीधा मारू?
अहो, उलटा मारा का शिदा मारा, कसा मारा, पण पहिलं मारून घ्या. माय मागले मोठे काम आहे, मारा पटकन.
बर, पलीकडे बाय.
मी कोण पाहू?
फडा मारतो ना.
अय, मला नाही माराच सांगितलं तुम्हाला, घरात मारा म्हणलं.
मग तूच तर म्हणते. मला तर परत चान्स भेटला मग आता.
हा, तुम्हाला तर जाणंच पाहिजे फक्त. झालं.